नवरस मी उधळून या चरणी तुझ्या, मानुनी घे गोड तुझी रंगपूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा, शरण तुला नाही मनी भाव दुजा. अवघे तुझेच दान रे ईश्वरा, खेळ रोज नवा, गोड मानुनी घे रंगपूजा.
तब्बल 11 वर्ष बळीपहाट साजरी करत आपण यावर्षी पुनश्च एकदा नवी कलाकृती घेऊन लोकांसमोर आणि समाज बांधवांसमोर येतो आहोत. 22 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता साहित्य संघ मंदिर, मुंबई येथे कुणबी कलामंचातर्फे आपण यावर्षी प्रस्तुत करणार आहोत निर्णय तुमच्या हाती.
सिर सारे दुरून पुन्हा मंतरलेले, हे जीव रंगले, आतुरलो रे आम्ही तव भजना. गुंतवलेले हे तन मन रे.